KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
शिरगाव PKPS संस्थेच्या अध्यक्षपदी मीनाक्षी उदगट्टी तर उपाध्यक्षपदी शंकर मलकापुरे. सत्ताधारी गटातील दोन संचालकांच्या सहाय्याने संस्थेवर भाजप पुरस्कृत गटाची सत्ता. चिक्कोडी तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या शिरगाव तालुका चिक्कोडी येथील विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवडणूक शुक्रवार दिनांक 10 रोजी अतिशय अटीतटीची झाली. यामध्ये भाजप पुरस्कृत जनसेवा विरोधी गटाने सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत श्री बसवेश्वर गटातील दोन संचालकांच्या सहाय्याने संस्थेवर सत्ता काबीज केली. या संस्थेच्या अध्यक्षपदी मीनाक्षी महादेव उदगट्टी तर उपाध्यक्षपदी शंकर शिवाप्पा मलकापुरे हे एका मताधिक्याने विजयी झाले. 2024 ते 2029 या पंचवार्षिक कालावधीसाठी रविवार दिनांक 29 रोजी संस्थेच्या संचालक मंडळासाठी निवडणूक मोठ्या चुरशीने झाली होती. या निवडणुकीत सत्ताधारी श्री बसवेश्वर रयत पॅनलने 11पैकी 7 जागेवर तर विरोधी जनसेवा रयत पॅनलने 4 जागेवर विजय मिळवलेला होता. याआधी अनुसूचित जमाती वर्गातून सत्ताधारी गटातून एक जागा बिनविरोध निवड झाली होती. यामुळे 12पैकी 8 जागेवर सत्ताधारी गटाने निर्विवाद बहुमत मिळवून संस्थेवर पुन्हा निर्विवाद बहुमत सिद्ध केले होते. शुक्रवारी सकाळी 11 वाजता निवडणूक अधिकारी व बेळगाव जिल्हा सहकारी खात्याचे उपनिबंधक अधिकारी गोविंद गौडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रियेस प्रारंभ झाला. सत्ताधारी श्री बसवेश्वर रयत पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी बसवराज अप्पासाहेब पवाडे यांनी तर उपाध्यक्षपदासाठी यशोब भीमा माने यांनी अर्ज दाखल केले होते. तर विरोधी जनसेवा रयत पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी मीनाक्षी महादेव उदगट्टी यांनी तर उपाध्यक्षपदासाठी शंकर शिवाप्पा मलकापुरे यांनी अर्ज दाखल केले होते. दुपारी 2 वाजता अर्ज मागे घेण्याची वेळ संपल्यानंतर अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी संचालक मंडळाकडून मतदान पद्धतीने निवडणूक प्रक्रियेस प्रारंभ करण्यात आला. या मतदान प्रक्रियेत दोन्ही गटाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उमेदवारांना 12पैकी समान मते पडणार यासाठी निर्णायक एका मतासाठी सहकार खात्याचे प्रतिनिधी यांच्याकडूनही मतदान घेण्यात आले. यावेळी मतमोजणीत अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजप पुरस्कृत जनसेवा रयत गटाच्या मीनाक्षी महादेव उदगट्टी यांना 13पैकी 7 तर सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत बसवेश्वर गटाचे बसवराज पवाडे यांना 6 तर उपाध्यक्षपदासाठी भाजप पुरस्कृत जनसेवा रयत गटाचे शंकर शिवाप्पा मलकापुरे यांना 13पैकी 7 तर सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत बसवेश्वर गटाचे यशोप माने यांना 6 मते मिळाली.
मतमोजणीनंतर निवडणूक अधिकारी गोविंद गोडा या पाटील यांनी दोन्ही गटाच्या उमेदवारांना पडलेल्या मताचे वाचन करून संघाच्या अध्यक्षपदी मीनाक्षी उदगट्टी व उपाध्यक्षपदी शंकर मलकापुरे विजयी झाल्याचे जाहीर केले. यावेळी गोविंद गोडा यांच्याकडून नूतन अध्यक्ष मीनाक्षी उदगट्टी व उपाध्यक्ष शंकर मलकापुरे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विजयासाठी नेतृत्व व परिश्रम घेतलेले बसवराज मगदूम, बाळू तोडकर, गोपाळ कुदरे, ब्रह्मानंद बेनाडे, शिवा केस्ती, बीरा बन्ने, संजू पुजारी, शिरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष महादेव उदगट्टी, जनसेवा रयत पॅनलचे संचालक प्रसाद जोशी, सावित्री सिद्धप्पा बन्ने, संजय पुजारी, रमेश चौगले, सिद्धू घोरपडे तसेच समर्थक व सभासद उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष उदगट्टी व उपाध्यक्ष मलकापुरे यांनी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या विजयासाठी सहकार्य लाभलेल्या सर्व नेते, संचालक व सभासदांचे आभार मानून संस्थेच्या प्रगतीसाठी झटण्याचे वचन दिले. यावेळी संस्थेच्या आवारात विजयी गटाचे संचालक व समर्थकांनी फटाके उडवून व गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. KN न्यूजसाठी शिरगावहून संजय कांबळे.
बसवेश्वर महाराज की.
ದೇಶಗಳ ಪ್ರಾಥಮಿಕ ಗ್ರಾಮೀಣ ಕೃಷಿ ಸಹಕಾರ ಸಂಘ ನಿಯಮಿತ ಶಿರಗಾಂವ್ ಇದರ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಚುನಾವಣೆಗಾಗಿ ದಿನಾಂಕ 10/1/2025ರಂದು ಇವತ್ತು ದಿನಾಂಕವನ್ನು ನಿಗದಿಪಡಿಸಿದ್ದು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಆಯ್ಕೆಯಾಗಬೇಕಾದ ಒಂದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಎರಡು ನಾಮಪತ್ರಗಳು ಸ್ವೀಕೃತಗೊಂಡಿದ್ದು, ಸದರಿ ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸಿ ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರುವುದರಿಂದ ಚುನಾವಣೆ ಮೂಲಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿರುತ್ತೇವೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣೆ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದಂಥ ಶ್ರೀ ಬಸವರಾಜ್ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಪವಾಡೆ ಅವರು 6 ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಶ್ರೀಮತಿ ಮೀನಾಕ್ಷಿ ಮಹಾದೇವ್ ಉದಗಟ್ಟಿ ಅವರು 7 ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ. ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಮೀನಾಕ್ಷಿ ಮಹಾದೇವ್ ಉದಗಟ್ಟಿಯವರು ಸಂಘದ ಮುಂದಿನ 5 ವರ್ಷಗಳ ಅವಧಿಗಾಗಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿರುತ್ತಾರೆ ಎಂದು ಘೋಷಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಭೀಮಾ ಮಾಣೆ ಅವರು ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದು, ಸದರಿ ಅವರ ನಾಮಪತ್ರಗಳು ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರುವುದರಿಂದ ಅಂಗೀಕರಿಸಲಾಯಿತು ಮತ್ತು ಚುನಾವಣೆಯ ಮೂಲಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಲಾಗಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಯೂಸುಫ್ ಭೀಮಾ ಮಾಣೆ ಅವರು 5 ಮತಗಳನ್ನು, ಸಾರಿ 6 ಮತಗಳನ್ನು ಮತ್ತು ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು 7 ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಂಥ ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು ಸಂಘದ ಮುಂದಿನ 5 ವರ್ಷಗಳ ಅವಧಿಗಾಗಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಚುನಾಯಿತರಾಗಿರುತ್ತಾರೆ ಎಂದು ಘೋಷಿಸುತ್ತೇನೆ.
ಸಿಗ್ನಲ್ ಒಂದು ತೋರಿಸ್ತೇನೆ ಕೈದ್ರಿ.
ಹಾಂ, ತೋರಿಸಲ್ಲ. ಹಾಂ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಚುನಾವಣೆ ನಡೆಸಿದ ನಮ್ಮ ಊರಿನ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೂ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ನಮ್ಮನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂಥ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ನಾನು ಆಭಾರಿಯಾಗಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರಗತಿಪರ ರೀತಿಯಿಂದ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ.
ಮಾಡಿದವರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ.
ಹಲೋ ರೀ ಸಾವುಕಾರ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.